मुलांचा टिफिन असो किंवा सकाळचा नाश्ता, अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. तर घरच्याच साहित्यामध्ये ही रेसिपी आपण झटकेपट बनवून तयार करू शकतो. तर बघू शकता तुम्ही, अप्रतिम अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, Sandhya's Recipe Marathiमध्ये आपले खूप खूप स्वागत. सर्वात आधी आपण इथे रवा घेतलेला आहे. संपूर्ण रवा आपण चाळून घेणार आहोत. काही काळी कचरा असेल तोही निघून जाईल. तर इथे आपण संपूर्ण रवा चाळून घेतलेला आहे. तर पुढच्या कृतीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या घरात जी कुठली वाटी असेल ती तुम्ही मेजरमेंटसाठी घेऊ शकता. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जर जाड रवा घेत असाल तर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करून 2 ते 3 वेळेस फिरवून घ्या. तर इथे आपण 2 वाटी रवा घेणार आहोत. इथे छोट्या साईजचे 3 कांदे घेतलेले आहे. त्यांचा जो टणक भाग असतो तो आपण बाजूला काढून घेऊ, जेणेकरून दाताखाली येऊ नये. कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहे. इथे 2 टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे. तर पहिले टोमॅटोला एक टोचा द्यायचा, नंतर आपण त्याचा टणक भाग कट करून घ्यायचा, तोही आपण वापरणार नाही आहोत. तर इथे टोमॅटोही आपण बारीक कट करून घेणार आहोत. तर इथेही टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यांना अशी उभी चीर देऊन घ्यायची व मिरचीही आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर मिरची ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर संपूर्ण मिरची अशाच पद्धतीने मी बारीक करून घेते. इथे आपली मिरची कट झालेली आहे. इथे मी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, तीही मी बारीक कट करून घेते. इथे तुम्ही कोथिंबीर तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथे संपूर्ण भाज्या आपल्या कट झालेल्या आहे, साईडला करूया. रव्याची पातेली घेतोय. तर पातेलीही घेताना थोड्या मोठ्या साईजची घ्यायची, कारण हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला दही मोजून घ्यायची आहे. 2 वाटी रवा असेल तर 1 वाटी आपल्याला दही घ्यायची आहे. तर संपूर्ण आपण कट करून घेतलेल्या भाज्या याच्यात टाकून घेणार आहोत.
आपल्याला पाणी न घालता सर्वात आधी हे दह्यामध्ये व भाज्यांमध्ये रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की तुम्ही इथे ॲल्युमिनियमची किंवा पितळ्याची पातेलीचा वापर करायचा नाही, जेणेकरून दह्याची रिॲक्शन होईल व तुम्हाला त्याची बाधा होऊ शकते. त्यासाठी मी इथे स्टीलची पातेलीचा वापर करून घेते. दही व भाज्या थोड्या एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पुन्हा याला एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणात जर भाज्या तुम्हाला तुमच्या आवडीनिवडीनुसार टाकायच्या असतील तर त्याही तुम्ही टाकू शकतात. जसे की गाजर बारीक कट करून टाकायचा व वाटाणे थोडे मिक्सरला फिरवून घ्यायचे, तेही तुम्ही या मिश्रणात टाकू शकता. तर आपलं मिश्रण भिजून तयार झालेलं आहे. जास्त घट्टसरही नको व जास्त पातळही नको. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल तर आपलं मिश्रण कसं असायला हवं. तर 15 ते 20 मिनटं याला बाजूला ठेवून देऊ. तर 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, चेक करूया. तर इथं आपलं मिश्रणने पाणी शोषून घेतलेलं आहे. तर चवीपुरता इथं आधी मीठ ॲड करूया. तर मीठ टाकल्यानंतर
थोडं थोडं पाणी टाकत
मिश्रण आधीसारखं करून घेऊया. तर पातेली मोठी घेण्याचं कारण एकच आहे, रवा आपला फुलून वर येऊ शकतो, त्यासाठी आपल्याला पातेली थोडी साईजला मोठीच घ्यायची आहे. तर इथे आपण सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत थोडं थोडं पाणी टाकत मिश्रण आपण आधीसारखं करून घेतलेलं आहे. आता मिश्रण हे कसं चेक करायचं की याला पाणी बरोबर आहे की नाही. मिश्रण हे चमच्यावर घ्यायचं, याची अशी एकसारखी धार पडायला नको, असं थोड्या वेळाने आपले हे मिश्रण खाली पडायला हवं, म्हणजेच याला पाणी बरोबर झालेलं आहे. तर इकडे आपण पातेली गरम करत ठेवलेली आहे, तिच्यात आपण अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकल्यानंतर पटकन फोडणी ही आपल्या रव्याच्या मिश्रणमध्ये टाकून घ्यायचं. मिश्रण टाकल्यानंतर संपूर्ण मिश्रण व आपली फोडणी एकजीव करून घ्यायची. तर आपलं मिश्रण फोडणी एकजीव झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तवा गरम करायच्या आधी तव्याला संपूर्ण तेल लावून घ्यायचं. त्याच्यानंतर तवा हा गॅसवर ठेवायचा. इथं मी नॉनस्टिक तव्याचा वापर करते. तवा गरम झाल्यानंतर भाजीच्या चमच्याने एक चमचा आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे व असं पसरून घ्यायचं आहे. हे मिश्रण पसरवत असताना हा उत्तप्पम आपल्याला जास्त बारीकही करायचा नाही व जास्त जाडही ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण उत्तप्पम पसरून घेतोय.
इथे मी चिमूटभर लाल चटणी टाकून घेते. त्यानंतर चिमूटभर मिठाचा वापर करते. याच्यानंतर आपल्याला उलथण्याच्या साहाय्याने असे उत्तप्पमला टोचे करून घ्यायचे. याच्यावरून आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून टोचे केल्यानंतर टोच्यांमधून तेल खाली जाईल व आपला उत्तप्पम आपला कुरकुरीत होईल. 15 ते 20 सेकंद आपल्याला तव्यावर ताट झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून आतमध्ये वाफ तयार होईल व आपला उत्तप्पम व तवा मोकळा होईल, जेणेकरून तव्याला उत्तप्पम चिटकून बसणार नाही. तर इथे बघू शकता तुम्ही, मस्त आपला उत्तप्पमला कलर आलेला आहे. तर आपण बाजू उलटी करून घेऊ. बाजू उलटी केल्यानंतर वरून असा उलथण्याने प्रेस करायचं व खाली दाबत दाबत आपल्याला उत्तप्पम शेकून घ्यायचा. तर आपला हा कुरकुरीत उत्तप्पम बनून तयार झालेला आहे. याला आपण एका ताटात काढूया. कमीत कमी वेळेमध्ये आपला हा नाश्ता बनून तयार झालेला आहे. खूप असा हेल्थी व पौष्टिक आहे. नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने मी संपूर्ण उत्तप्पम बनवून घेते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.